संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पाच ऑगस्ट मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली मोठी आणि महत्त्वाची बातमी, स्मार्ट प्रीपेड मीटरला राज्याच्या विविध भागात विरोध वाढत आहे. तर राज्यातील विविध भागातील ग्राहक संघटनेसह वीज कामगार संघटनेकडूनही मीटर लावल्यावर ग्राहकांना अवास्तव वीज देयक येत असल्याचा आरोप होत आहे. हा वाद वाढत असताना स्मार्ट प्रीपेड मीटरबाबत मोठी बातमी पुढे येत आहे. त्यात महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनने एकाच दिवशी एक लाख साठ हजार मीटरमध्ये तांत्रिक बिघाड फेल झाल्याचा दावा केला. पुढील बातमी बघा. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या महाराष्ट्रातील महापालिका, नगरपालिका व जिल्हा परिषद निवडणुकांबाबत सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिला. कोर्टाने नव्या प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका फेटाळून लावल्या असून त्यामुळे ओबीसी आरक्षणासह निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले की वॉर्ड किंवा प्रभाग रचना करणे हा संपूर्णतः राज्य सरकारचा अधिकार आहे. पुढील बातमी बघा. पंतप्रधान पोषणशक्ती निर्माण योजनेंतर्गत राज्यातील शाळांतील विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारातून विद्यार्थ्यांना विषबाधा होऊ नये यासाठी शिक्षण विभागाने कार्यपद्धती निश्चित केली आहे. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या अन्नाची गुणवत्ता तपासण्याच्या दृष्टीने वाटपापूर्वी अर्धा तास आहाराची चव शिक्षक, स्वयंपाकी, मदतनीस किंवा पालकांकडून तपासणे, त्या आहाराचा नमुना चोवीस तास हवाबंद डब्यात जतन करून ठेवणे, आहाराचा गंध, चव खराब असल्यास त्याचे वाटप न करणे, दर्जाबाबत विद्यार्थ्यांची तक्रार असल्यास वितरण न करणे, विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यावर उलट्या, पोटदुखी किंवा ताप अशी लक्षणे आढळल्यास तत्काळ आरोग्य केंद्राशी संपर्क साधणे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. पुढील बातमी बघा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील राज्य शासन हिंगोली जिल्ह्याच्या विकास कामांसाठी भरघोस निधी पुरवठा करत असून गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी यांच्यासाठी अहोरात्र झटत असल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कावड यात्रेच्या समारोप कार्यक्रमात केले. सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारे शासन सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री नमो शेतकरी सन्मान निधी योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण यासह विविध योजना राबविण्यात येत असून निधीअभावी या योजना बंद पडणार नसल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.